Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
तळोद्यातील अनोख्या चोरीची खळबळजनक घटना. चोरीपेक्षा चोराच्या पत्राचीच जोरदार चर्चा. मी चोर नाही तर बेबस आहे, भावनिक आवाहन. चोरीच्या घटना आपण रोजच वाचतो, ऐकतो, मात्र काही घटना या नेहमीपेक्षा वेगळ्या असतात, म्हणून त्या चर्चेच्या ठरतात. अशीच एक घटना सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. झाले असे की नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात चिनोदा चौफुली जवळील एका बिअर बारमध्ये शुक्रवारी रात्री चोरीची घटना घडली. चोरट्याने चोरी करताना दारू पिऊन आणि जेवण करून झाल्यानंतर मालकासाठी एक भावनिक आणि तत्वज्ञानात्मक पत्र लिहून ठेवले. हेच पत्र सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतंय. चोरट्याने पत्राच्या माध्यमातून मन मोकळं केलंय. काय लिहिलंय या पत्रात? तर हा चोर लिहितोय, माझी कुणाशीही दुश्मनी नाही, परिस्थितीने मला चोर बनवलंय. मी चोर नसून माझी अवस्था बेबस झालीय. खरा चोर तो जो चोर बनवतो, असा ताशेराही त्याने समाज व्यवस्थेवर ओढलाय. तो पुढे म्हणतो, पैशावर माणूस प्रेम करतो पण माणसावर माणूस नाही. माझं आयुष्य म्हणजे एक चित्रपटच आहे. एवढंच नव्हे तर 1999 ते 2001 दरम्यान शहादा येथे कार्यरत असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याचा पत्ताही त्याने विचारलाय. आता त्याने हा पत्ता का विचारला याचीही चर्चा आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये या चोरट्याच्या पत्राची जोरदार चर्चा आहे. काही नागरिक यामागे वेगळाच ड्रामा असल्याचाही संशय व्यक्त करताय. तर दुसरीकडे पोलीस या चोरट्याच्या शोधात असून बार मालकाच्या फिर्यादीवरून तपास सुरू आहे. या प्रकारातील भावनिक पत्रामुळे सध्या तरी चोरीपेक्षा चोराचे शब्दच लोकांच्या मनात अधिक प्रश्न निर्माण करून गेल्याचं चित्र आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.